नमस्कार मैत्रिणींनो, Kavya आणि Ved Mumbaikar या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण करंजा बनवणार आहोत. तर तुम्ही विचार करणार की करंजा मध्येच कशा काय करंजा तुम्ही बनवता, तर आम्ही कधी पण करंजा बनवतो जेव्हा वाटेल तेव्हा, कारण मुलांनाही खूप आवडतात आणि घरातले सगळे खातात. तर एक या करंजा बनवण्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे आता क्रिसमस आलेलं होतं आणि आमची एक आंटी आहे जी ख्रिश्चन आहे, तर तिच्याकडे जे गेस्ट येतात तर ती त्यांच्यासाठी माझ्याकडून करंजा दरवर्षी बनवून घेते, करंजा आणि शंकरपाळी. तिला हा आपला पदार्थ खूप आवडतो म्हणून ती दरवर्षी बनवून घेते. त्याचीच तयारी मी करत होते. तर करंजा बनवण्यासाठी जे सारण लागतं तर त्या सारणामध्ये खोबरं लागतं. तर खोबरं जे मी आवंकडून किसून घेतलं होतं, त्यानंतर मी खोबरं थोडं मिक्सरला बारीक केलं, कारण ते खूप मोठं मोठं असतं आणि खाताना तोंडामध्ये येतं, म्हणून ते मी मिक्सरमध्ये थोडं बारीक करून घेतलं. त्यानंतर दळलेली साखर टाकली आणि साखर दळून का टाकली, काही लोकं डायरेक्ट विकत आणतात, पण विकतची जी गोडी असते ती थोडी कमी असते, म्हणून मी नेहमी दळूनच साखर टाकते. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडा भाजलेला रवा टाकलेला, रव्यानेही चांगल्या प्रकारे टेस्ट येते. आणि इलायचीची पावडर टाकली आणि मनुके टाकले. काही लोकं ड्रायफ्रूट्स टाकतात, ज्यांना जे आवडेल तसे. तर आंटीला फक्त मनुके पाहिजे होते म्हणून मी मनुकेच टाकले. त्यानंतर मी एका भांड्यामध्ये मैदा चाळून घेतला. आता हे जे भांडं आहे तर त्याच्यामध्ये मी नेहमी पीठ मळते, कारण याच्यामध्ये पीठ मळायचं कारण असं की ह्याच्यामध्ये खूप पटकन पीठ मळून होतं. आपण गोल जी मोठी परात असते तर त्या परातीपेक्षा ह्याच्यामध्ये पटकन पीठ मळून होतं. तर तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला हे नक्की आवडेल. म्हणजे जास्त असं फिरवायला लागत नाही, पटकन पीठ मळतं, त्यामुळं मी हेच भांडं वापरते पीठ मळण्यासाठी. तर मैदा मी चाळून घेतलेला आहे, जेवढा पाहिजे तेवढा, जवळजवळ अर्धा किलो मैदा असेल हा. आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलं, कारण मग नंतर ना मीठ टाकता येत नाही आणि करंज्यांना काही लोकं मीठ टाकत नाही, मग त्या अळणी लागतात. तर करंज्याला थोडंसं का होईना मीठ नेहमी टाकत जावा थोडंसं. तोपर्यंत मी गॅसवरती तेल तापायला ठेवलं होतं, कारण आपण जर गरम तेल टाकलं पीठ मळताना तर करंजा एकदम खुसखुशी होतात. त्यामुळे नेहमी थंड तेल नाही वापरायचं, नेहमी एकदम गरम तेल वापरायचं, त्याला आपण मोहन म्हणतो. तर मी जे गरम तेल आहे ते चांगल्या प्रकारे पहिलं गरम केलं, एकदम कडक तापून घेतलं आणि नंतर त्या पिठामध्ये मी ज्या मैद्यामध्ये मिक्स केलं. तुम्ही पाहू शकता की जे मी तेल ओतलं आहे तर तेलाने कसे बुडबुडे निघाले आहेत, म्हणजे ते जे आपण हे करतो मोहन टाकतो ते एकदम चांगल्या प्रकारे पिठाला लागलेलं आहे.
त्यानंतर जे गरम तेल केलं होतं ते मी एका चमच्याने पिठामध्ये मिक्स करून घेतलं, कारण जर हाताने केलं तर हात भाजेल, म्हणून पहिल्यांदा मी चमच्याने पूर्ण व्यवस्थित पिठामध्ये मिक्स केलं आणि नंतरून मी असं दाबून गोळा करून बघितला की गोळा होतो की नाही. समजा जर आपला गोळा असा मिक्स झाला, गोळा झाला तर समजायचं की आपलं जे मोहन टाकलेलं आहे ते एकदम व्यवस्थित मापात झालेलं आहे. तर तुम्ही पण कधी करंजा करत असाल किंवा कोणतेही पीठ मळत, करंजी शंकरपाळीचं पीठ मळताना अशा प्रकारेच तुपाचं किंवा तेलाचं मोहन देऊनच पीठ मळायचं, म्हणजे करंजी आणि शंकरपाळी एकदम खुसखुशीत होतात आणि खायलाही फार चविष्ट होतात. तर त्यानंतर मी थोडं थोडं पाणी टाकून मला जसं पाहिजे तसं पाणी टाकून मी पीठ चांगल्या प्रकारे मळून घेतलं. आता करंजाचं पीठ हे एकदम सैलसरच मळतात, जसं आपण पोळ्यांचं पीठ मळतो तसं, कारण आपण जी पोळी लाटतो ती थोडी पातळच असते आणि मैदा हा पटकन लूज होतो, त्याच्यामुळे ते पीठही आपण सैलसरच मळायचं असतं. जर आपण मैदा लूज ठेवला तर खुसखुशीत होतात आणि जर कडक ठेवला तर वातड होणार. तर अशा प्रकारे मी चांगल्या प्रकारे पीठ एकदम मळून घेतलं आहे. हे पीठ मळताना थोडी मेहनतच घ्यावी लागते. चांगल्या प्रकारे मळून घेतलं आणि एका डब्यामध्ये मी 1-2 तास भिजायला ठेवलं, कारण जेवढं पीठ भिजेल तेवढी तुमची करंजी सुंदर बनते, खुसखुशीत बनते. आता करंजा आणि शंकरपाळ्या हे जे पदार्थ करताना त्यात मेहनत खूप असते, खायला खूप चविष्ट लागतात, तर तेवढी त्याला मेहनतही करावी लागते. पण घरातल्या सगळ्यांना आवडतात, त्यामुळं मी नेहमीच या गोष्टी करत असते. मला करायलाही आवडतं आणि खायलाही आवडतं. 2 ते 3 तास पीठ भिजवल्यावरती मी पुन्हा एकदा ते पोळपाटवरती चांगलं तेल टाकलं आणि त्याला 15 ते 20 मिनिट चांगलं मळून मळून घेतलं, कारण जेवढं पीठ लूज असेल तेवढी करंजी छानच होते. त्यामुळं मी पीठ नेहमी चांगलं मळून घेते. त्यानंतर माझ्याकडे 2 साचे आहेत, मी नेहमी साच्यानेच करंजा करते, पटकन होतात आणि सुंदरही दिसतात, त्यामुळे मी नेहमी साच्यानेच करंजी बनवते. तर मी पहिल्यांदा एक पोळी लाटून घेतली, छोटीशी पुरी एवढी. त्यानंतर साच्यामध्ये ती पोळी ठेवली आणि त्याच्यामध्ये एक चमचाभर सारण ठेवलं आणि एक एक करून मी सगळ्या करंज्या केल्या. आता माझ्या करंज्या करताना नेहमी आमचे आहो मला मदत करतात, कारण हे एकट्याचं काम नाही, याला कोणीतरी लागतंच आणि आमच्या आहोंनाही खूप आवड आहे मदत करायची, तर ते नेहमीच मला करंज्या शंकरपाळ्या करताना ते मदत करतात. हे बघा, अशा प्रकारे आपण साच्याचा उपयोग करून छान प्रकारे करंजी करू शकतो. बघा किती सुंदर दिसते, एकदम तिला जी नक्षी आहे एकदम सुंदर अशी वाटते.
दिसायला छान दिसते आणि चवीलाही चांगली लागते आणि सर्व बाजूने ती बरोबर दाबली जाते. त्यामुळे तुम्ही नेहमी करंजा करताना ज्यांना जमत नाही त्यांनी साच्याचा उपयोग करा, पटकन होतात. तर अशा प्रकारे मी एक एक करून सगळ्या करंजा करून घेतल्या. आणि आता करंजा तळण्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवून त्याच्यामध्ये अर्धा पाऊण किलो तेल टाकलेलं, कारण करंज्यांसाठी तेल हे भरपूरच टाकायचं असतं. आता हा मी टाकलेला आहे मोदक. मी कोणतीही गोष्ट पहिल्यांदा तळताना एक गणपती बाप्पासाठी मोदक बनवते. पहिला बाप्पाचा प्रसाद काढून ठेवते आणि मग बाकीच्या वस्तू बनवते. हे मला माझ्या आजीकडून शिकवण मिळालेली आहे, त्यामुळे मी नेहमी असंच करते. एक मनाला समाधान असतं. नंतर एक एक करून करंज्या तळून घेतल्या. आता आमच्या करंज्या नेहमी आमच्या आहोच तळतात, मी त्यांना थोडीफार मदत करते. तर त्या बघा तुम्ही करंज्या किती सुंदर अशा एकदम खुसखुशीत झाल्या ते आणि किती छान फुगल्या ते. काही करंज्या अशा आहेत त्या तर पलटी पण होत नाही, एवढ्या फुगलेल्या आहेत. तर मी सर्व प्रकारच्या करंज्या एक एक करून तळून घेतल्या. करंज्या करायला जास्त टाईम जातो, पण तळायला जास्त टाईम लागत नाही. करंज्या ह्या मीडियम स्लो गॅसवरती पटकन तळल्या जातात. आणि शंकरपाळ्या करायला वेळ लागत नाही, पण शंकरपाळ्या एकदम स्लो गॅसवरती तळाव्या लागतात, त्यांना खूप टाईम जातो. तर मी सगळ्या करंज्या तळून घेतल्या. इकडे माझा मुलगा Ved, त्याला करंजी खूप आवडते. तो नेहमी करंजी केली की एक तरी गरम करंजी खातो. तर आमचे अहो रात्र झाली होती त्यामुळं थकले होते, ते करंज्या त्यांनी पूर्णपणे तळून घेतल्या. तुम्ही बघा अशा प्रकारे ह्या अर्धा किलो खोबऱ्यामध्ये 60 ते 70 करंज्या आरामात होतात. तर तुम्ही पण अशा प्रकारच्या करंज्या करून पहा. सर्वांनी करंज्या खायला या. धन्यवाद.